नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा कंपनीकडून शंभर टक्के पीक विम्याची भरपाई शेतकऱ्यांना देण्यास चक्क विरोध करण्याची बातमी ही आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा कंपनीकडून शंभर टक्के नुकसान भरपाई कोणत्या स्वरूपामध्ये नाकारलेली आहे व कोणत्या पीक विमा कंपनीने थेट कृषी प कृषी मंत्रालयामध्ये पत्र लिहिले आहे की याबाबत जो काही निर्णय घेतलेला, निकष केलेला आहे त्यामध्ये बदल करून शेतकऱ्यांना जे काय भरपाई शंभर टक्के देण्यात येणार त्यामध्ये पुनर्विचार व फेरविचार करावा. तर संपूर्ण माहिती जाणून घेऊया. खरीप पीक विमा योजनेमध्ये या निकषामध्ये बदल करण्यात आलेले आहे. त्यामध्ये भरपाईचे आदेश हे शंभर टक्के देण्याचे केंद्र सरकारने केलेले आहे. केंद्र सरकारने खरीप पीक विमा योजनेत निकष बदलवून आता कोणत्याही टप्प्यावर पिकांचे नुकसान जर झाले तर शंभर टक्के नुकसान भरपाई देण्याचे आदेश पीक विमा कंपनीने केंद्र सरकारने दिलेले आहे. मात्र या निर्णयाला पीक विमा कंपनी विरोध दर्शवलेला आहे. या निर्णयाबाबत फेरविचार करावा अशी मागणी केंद्रीय कृषी मंत्रालयाकडे करण्यात आलेली आहे. करारानुसार दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या खरीप हंगामासाठी कंपन्याकडून भरपाई पीक परिस्थिती पाहून आपल्या शेतकऱ्यांची उत्पादन खर्चानुसार दिली जात होती. तर लागवडीनंतर जर एका महिन्यामध्ये नैसर्गिक आपत्तीमध्ये जर शेतकऱ्याचे नुकसान झाले, पिकांचे जर नुकसान झाले शेतपिकाचे, तर पंचेचाळीस टक्के उत्पादन खर्च हा गृहीत धरून भरपाई आधी मिळत होती. तर आता काय झालं, स्वतःच्याच उत्पन्नातून भरपाई देण्याची वेळ ही कंपन्यांना आली असं त्यांचं म्हणणं आहे. केंद्राने निकष बदलवून लागवडीनंतर कोणत्याही परिस्थितीत, केंद्र सरकारने आता निकष बदलवली आहे, तर निकष बदलवून लागवडीनंतर कोणत्याही स्थितीत व कालावधीत नुकसान झाल्यास विमा कंपन्यांना संपूर्ण शंभर टक्के रक्कम ही भरपाई देण्याचे, शेतकऱ्यांना शंभर टक्के रक्कम भरपाई देण्याचे आदेश हे दिलेले आहे. निर्णयाची अंमलबजावणी दोन हजार तेवीस ते चोवीस खरीप हंगामापासून सुरुवात केलेली आहे. त्यामुळे विमा कंपन्यांना यापूर्वी दिलेल्या नुकसान भरपाईपासून अतिरिक्त रक्कम ही त्यांना द्यावी लागेल. जे काही रक्कम अदा केलेली आहे शेतकऱ्यांना त्याच्या व्यतिरिक्त रक्कम हे पीक विम्याला द्यावी लागणार आहे या निकषानुसार. मात्र कंपन्यांनी या निर्णयाला विरोध करण्यास सुरुवात केली. या निर्णयामुळे कंपन्यांवर स्वतःच्या उत्पन्नातून भरपाई देण्याची वेळ येऊ शकते असं युनिव्हर्सल सोम्पो या विमा कंपनीने या निर्णयाचा फेरविचार केला करावा, जो काही निर्णय केंद्र सरकारने काढला त्याचा फेरविचार करावा असे पत्र थेट कृषी मंत्रालयाला लिहिले आहे. तर यापूर्वी पहिले एका वर्षाचा करार केला जात होता पीक विम्यासाठी, आता तीन वर्षासाठी करार हा केलेला आहे. यापूर्वी केंद्र सरकार विमा कंपन्यासोबत एक वर्षासाठीच करार करत होते. त्यामुळे कंपन्यांकडून मिळणाऱ्या संदर्भ भरपाई संदर्भामध्ये पाठपुरावा करणे हे शक्य होत नव्हते. तसेच अनेक कंपन्यांकडून शेतकऱ्यांना दिली जाणारी भरपाईची रक्कम ही वेळेत दिली जात नव्हती. हा विचार करूनच केंद्र सरकारने आता नऊ पिका पीक विमा कंपन्या ह्या जे काही विमा कंपन्या आहेत त्यांना तीन वर्षासाठी करार केलेला आहे. तर आता विमा कंपनीने थेट कृषी मंत्रालयामध्ये पत्र लिहिले की शंभर टक्के आम्ही नुकसान भरपाई देण्यास हा विमा कंपन्याचा विरोध आहे. समोरील अपडेट आल्यास विमा कंपनी आपल्या शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झाल्यास शंभर टक्के वि भरपाई देण्यास विरोध करण्याचा निर्णयावर आता का समोर अंमलबजावणी होती त्या संदर्भामधील समोर माहिती आल्यास आपण व्हिडिओ परत या चॅनलमार्फत आपल्यासमोर आणू. धन्यवाद.